आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
सुभेदार अनंता गीते यांच्यावर जागदरी येथे शासकीय इतमात अंत्यसंस्कार. सत्तावीस वर्ष चार महिने केली देशाची सेवा. हजारोंच्या जनसागराने वाहिली अश्रुनयनांनी आदरांजली. सिंदखेड राजा तालुक्यातील जागदरी येथील रहिवासी अनंता दत्तात्रय गीते वय सत्तेचाळीस वर्ष हे हरियाणामधील हिसार येथे सेवा बजावीत असताना चोवीस डिसेंबर रोजी काळाने त्यांच्यावर घाला घातला. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमात जागदरी येथे सव्वीस डिसेंबर रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मुलगा कपिल आणि मुलगी कोमल यांनी मोठ्या दुःखद अंतःकरणाने भडांगी दिली. जागदरी येथील सुभेदार अनंता दत्तात्रय गीते एकोणावीसशे शहाण्णव साली सिकंदराबाद येथे सैन्य दलात भरती झाले होते. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्याने वडील दत्तात्रय यांनी दोन मुलांना शिक्षण देऊन एकाला सैन्य दलात तर दुसरा पोलीस विभागात पाठवले. संसाराचा गाडा सुरळीत चालू असतानाच अनंता गीते यांना वीरमरण आले. वडील हयात असतानाच मुलाच्या आकस्मिक मृत्यूची बातमी समजताच वडिलांच्या काळजाचे ठोके वाढवणारी ही घटना घडली. सुभेदार अनंता गीते यांची सैनिक दलात सत्तावीस वर्ष चार महिने सेवा झाली. हरियाणामधील हिसार येथे सेवा बजावीत असतानाच त्यांच्यावर काळाने घाला घातला. ते सेवा बजावीत असताना त्यांच्या हृदयविकाराचा धक्का बसला. सुभेदार अनंता दत्तात्रय गीते यांचे पार्थिव सैनिक दलाच्या वाहनातून छत्रपती संभाजीनगर येथून थेट जागदरी येथे आणण्यात आले. त्यांच्या शेतात अंतिम दर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आले होते. त्यानंतर खासदार प्रतापराव जाधव, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, माजी आमदार तोताराम कायंदे, भाजपा पक्ष प्रवक्ते विनोद वाघ यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. तर शासनाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, तहसीलदार सचिन जयस्वाल, साखरखेर्डा येथील ठाणेदार स्वप्नील नाईक, बीबी लोणार किनगाव राजा येथील ठाणेदार दत्तात्रय वाघमारे यांनीही पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. देशासाठी प्राणाची बाजी लावून लढणाऱ्या सैनिकांना अखेरची सलामी देण्याची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी हृदयाला पाझर फुटल्याशिवाय राहत नाही. आज जो हजारोंचा जनसागर शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित झाला त्यावेळी सर्वांची डोळे पाणावली, अशी भावपूर्ण श्रद्धांजली शासनाच्या वतीने माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी अर्पण केली. यावेळी खासदार प्रतापराव जाधव यांनीही श्रद्धांजली अर्पण केली. जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती दिनकरराव देशमुख, शिवसेना उपजिल्हाप्रमुख बद्री बोडखे, तालुका प्रमुख महेंद्र पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर ताठे, भारतीय माजी सैनिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष चाटे, तालुका अध्यक्ष भीमराव उबाळे यांसह तीनशे माजी सैनिकांनी सलामी दिली. तर पोलीस दलाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकरा तोफांची सलामी देण्यात आली.
त्यांच्यावर जागदरी येथे शासकीय इतमात अंत्यसंस्कार करण्यात आले. दुपारी साडे अकरा वाजता सैनिक दलाच्या सजवलेल्या रथातून पार्थिव जागदरी गावात येताच सुभेदार अनंता गीते साहेब अमर रहे अशा गगनभेदी घोषणांनी परिसर भावविभोर झाला होता. सुभेदार अनंता गीते यांचे पार्थिव देहाला चिरंजीव कपिल आणि कुमारी कोमल यांनी भडांगी दिली. यावेळी परिसर सुन्न झाला होता. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेडराजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.